पद्मशाली समाज सेवानिवृत्त संघ व नवदुर्गा देवी मंदिर यांच्या संयुक्त विद्यमाने कार्यकर्ता मेळावा नीलमनगर येथील नवदुर्गा मंदिरात नवदुर्गा देवी मंदिराचे उपाध्यक्ष सुदर्शन कर्ले यांच्या अध्यक्षतेखाली विश्वस्त गोविंद श्रीराम, पद्मशाली सेवानिवृत्त संघाचे सचिव यशवंत इंदापुरे, कार्यकारी सदस्य अंबादास इंदापुरे, उद्योगपती प्रकाश बोडली, सेवानिवृत्त रेल्वे अधिकारी श्रीनिवास पोताबत्तीन यांच्या प्रमुख उपस्थितीत अत्यंत उत्साहात संपन्न झाले. प्रथम नवदुर्गा देवीचे दर्शन घेऊन कार्यकर्ता मेळाव्यास सुरुवात झाली. नवदुर्गा देवस्थानचे विश्वस्त व्यंकटेश रच्चा यांनी सर्व पाहुण्यांचे स्वागत करून प्रस्तावनेत सेवानिवृत्त संघ व नवदुर्गा देवी मंदिराची माहिती दिली. यावेळी शिवगणेश मंदिराचे अध्यक्ष राहुल गंधुरे यांनी मार्गदर्शनपर भाषणात युवक व युवतींचे शिक्षण झाले आहे, पण सध्या त्यांचे लग्न लवकर जुळत नसल्याने अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. घटस्फोटीचे प्रमाणही वाढले आहे. त्यासाठी युवक युवती आणि त्यांचे आईवडील किंवा पालक यांना समुपदेशन करणे गरजेचे असल्याचे नमूद केले. यावेळी सचिव यशवंत इंदापुरे यांनी मार्गदर्शनपर भाषणात आताचे मुले मुली सुशिक्षित होत आहेत, पण सुसंस्कृत करण्यासाठी राहुल गंधुरे यांच्या आवाहनास प्रतिसाद देत वधूवरांसाठी नवदुर्ग देवी मंदिरात वधूवर नोंदणी शिबिर घेण्यास तयार असून या भागातील वधूवरांनी नोंदणी शिबिरात नोंदणी करण्यासाठी सहकार्य करावे आणि वधूवर आई वडील पालकांचेही समुपदेशन करण्यासाठी तिळगुळ व हळदी कुंकू कार्यक्रम घेण्यास तयार असल्याचे सांगितले. सेवानिवृत्त संघाचे विश्वस्त अंबादास इंदापुरे यांनी कार्यकर्त्यांना झालेल्या चर्चाबाबत मत मांडावे असे आवाहन केले. काही युवक तसेच पालक आपल्या मनोगतात काही प्रश्न विचारले असता त्या सर्व मान्यवरांनी उत्तरे दिली. या कार्यक्रमास नवदुर्गा देवी मंदिराचे विश्वस्त कुंदन गायकवाड, चक्रपाणी मासण, भाग्यवान येरवा, सत्यनारायण दोमा, नारायण मारता, श्रीनिवास पोतू, रमेश बोधुल, गोवर्धन बोधुल, दिनेश जिंदापुरे तसेच या भागातील युवक, नागरिक व महिला आदी मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी आकाश मिरजकर, नरेश गुंडेटी, भूपेंद्र देवनपल्ली, सत्यनारायण यनगंदुल, रवींद्र पागुल, लच्छया आकेन आदींनी परिश्रम घेतले. शेवटी आभार गोविंद श्रीराम यांनी मांडताना लवकरच तिळगुळ हळदी कुंकू कार्यक्रम घेऊन पालकांचे समुपदेशन करू असे सांगून सर्व उपस्थितांचे आभार मानले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व्यंकटेश रच्चा यांनी केले.